पाळंदे काका म्हणजे दीपस्तंभासारखं व्यक्तिमत्व, सालस, लोभस, अगदी निष्काम योग्यासारखं, स्वच्छ, निर्मळ, प्रवाही, खळखळतं, हलतं डुलतं. सरकारी नोकरी सांभाळून सह्याद्रीचा कानाकोपरा फिरणं काय साधी गोष्ट आहे? कुठलाही सोर्स उपलब्ध नसताना, दळणवळणाची साधनं अपुरी असताना हा भटकण्याचा खडतर यज्ञ तेवत ठेवणं काय एवढं सोपं होतं? भटकण्याचा आनंद दुसऱ्याच्या झोळीत टाकण्याचं योगी काम काकांनी निस्वार्थीपणे केलंय हे सांगण्यास कोण ज्योतिषाची गरज?
म्हणजे माउंटेनिंगमधला मज देखील मला माहीत नसताना आनंद मला डोंगरात भटकायला घेऊन जायला लागला आणि त्याच्यानंतर जवळजवळ 45 वर्षे आम्ही एकत्र फिरत होतो. त्या माउंटेनिंगमधला इतकं काही शिकायला मिळालं की माझा एक वेगळा जन्म झाला असं मला काही वेळेला वाटतं. की त्याचं प्लॅनिंग हे विशेषतः तो इतका परफेक्टनिस्ट आहे की त्याला छोटासासुद्धा तपशील सुटलेला चालत नाही आणि त्या तपशिलाबाबत तो स्वतःही जागरूक असतो आणि दुसऱ्यांनाही जागरूक ठेवतो आणि त्यांच्याकडून ती अपेक्षाही करतो. त्यामुळं गेलेल्या भागातील इत्थंभूत माहिती त्याच्याकडे असतेच आणि ती इतरांनीही घेतलीच पाहिजे हा त्याचा आग्रह असतो.
आणि मुख्य म्हणजे तो जो काळ होता 1975चा पुढचा फार महत्त्वाचा काळ होता. असं म्हणूया का आपण की ती एक प्रकारे महाराष्ट्रात पायाभरणी होती आणि गिर्यारोहणाची सुरुवात जोरात झाली होती. मुंबईला पारसी क्लब होता, क्लाइंबर्स क्लब होता, क्वचित मोहिमा जायच्या, पण त्याला गती नव्हती मिळाली. गडप्रेमी इतिहासाच्या प्रेमापोटी जायचे खरे, पण त्यालासुद्धा एक पद्धत नव्हती. आणि काय गंमत की पाळंदे त्यांचे मोठे बंधू हे अतिशय इतिहासप्रेमी संशोधक, जुने जुने पेपर काढून बघायचे कुठले इथे तटबंदी आहे, ह्या घाटाजवळ काहीतरी आहे, मग ते शोधायचे की इथे गड होता. आणि त्यांचाच वारसा, त्यांचा वरदहस्त आनंद पाळंदेंना लाभला. त्याचा ते आवर्जून उल्लेख करतात की रमाकांतमुळे मला इतिहासाची गोडी लागली, इतिहास संशोधनाची गोडी लागली.
ज्यांनी आपलं आयुष्य संपूर्ण सह्याद्रीच्या डोंगररांगा पालथ्या घालण्यात नुसत्या घालवले नाहीत, तर या सगळ्याचं इतकं उत्कृष्ट टिपण, लेखन आणि सह्याद्री महाराष्ट्रातले गडकिल्ले हे सगळं वैभव अनेकांपर्यंत ज्यांनी पोचवलं त्या पाळंदे सरांच्या बरोबर गेली 38-40 वर्ष मी स्वतः आणि आम्ही सगळे गिरीप्रेमी त्यांच्या सहवासात आहोत. याचा एक विशेष आनंद या निमित्ताने होतो आहे आणि जाणीव होते की आपण ज्यांच्याबरोबर आहोत ती व्यक्ती किती थोर आहे.
Trek the Sahyadri Harish Kapadia सरांच्या या सह्याद्री ग्रंथानंतर कुठला ग्रंथ सर्व भटक्यांना प्राणप्रिय असेल तर तो डोंगर यात्रा. डोंगर यात्रा ज्याच्या दारी नाही तो कसला भटक्या. जुन्या सुसंस्कृत घरात गीता, हरिपाठ ही धार्मिक ग्रंथसंपदा नसेल तरच नवल. तसंच आमचंही सोशल मीडियाच्या जन्मा अगोदर ट्रेक the Sahyadri, Dongaryatra आणि सांगाती सह्याद्री हे ग्रंथ डोळ्याखालून घालत आम्ही सह्याद्री भटकलोय, आनंदाचे उत्सव साजरे केलेत, सह्याद्री धर्म पाळत राहिलो ते डोंगर यात्रा कारणे.
आणि ते डोंगरयात्रा लिहिताना देखील तो स्वतः फिरलेला भाग देखील पुन्हा पुन्हा तपासून पाहत होता. म्हणजे हा त्याचा परफेक्शनिस्ट असण्याचा जो स्वभाव आहे तो मला खूप भावतो आणि त्याच्यापासून अजूनही मला काही शिकायला मिळतं.
सह्याद्रीमध्ये किंवा हिमालयामध्ये कुठल्याही प्रकारच्या मोहिमा आखताना, मग भले त्या सह्याद्रीतल्या पदभ्रमण मोहिमा असू दे किंवा हिमालयामधल्या मोठ्या स्तरावरच्या गिर्यारोहण मोहिमा असू दे, सुरुवात कुठून करायची हा प्रश्न खरं तर आपल्या सगळ्यांनाच कधी ना कधीतरी पडलेला असेल. स्पेशली सह्याद्रीमध्ये जे रेंज ट्रेक आहेत किंवा सह्याद्रीची एकूणच जी रचना आहे ती रचना आपल्यासमोर मांडण्याचं जे सगळ्यात मोठं काम केलं ते म्हणजे आनंद पाळंदे काकांच्या डोंगरयात्रा या पुस्तकाने. मला अनेकदा असं वाटतं की जसं महाभारतामध्ये गोंधळलेल्या अर्जुनाला जसा श्रीकृष्ण लाभला तसं आपल्यासारख्या गोंधळलेल्या भटक्यांना डोंगरयात्राच्या रूपाने भगवद्गीताच लाभली. पाळंदे काकांनी जसं मागच्या पिढीवर एक डोंगरयात्राच्या रूपाने उपकारच केलेले आहेत, तसं आमच्या पिढीला डोंगरयात्रा हे आजही वरदान ठरलेलं आहे. त्या काळी कुठल्याही प्रकारची टेक्नॉलॉजी किंवा कुठल्याही प्रकारचे अवेलेबल रिसोर्सेस हे नसताना पाळंदे काकांनी ही जादू कशी केली हे त्यांचं त्यांनाच माहिती.
1970चा काळ होता, त्यावेळी असं लक्षात आलं की अनेक ठिकाणी गडांवर जाताना वाटा नाही आहेत, डोंगर कपाऱ्यातनं जायला लागतं, अवघड वाटांवरनं जायला लागतं. मग आपण ह्या सगळ्याचा एक संकलित अशी जर माहिती दिली सर्व गडांची तर ती उपयुक्त ठरेल आणि ज्या भागात आपण जाऊ त्या भागातले सर्व गड एकदम एका एका 3 दिवसाच्या ट्रेकमध्ये 3 दिवसाच्या गिरिभ्रमणात कसे बघता येतील, 4 दिवसाच्या. आणि त्याची जाताना मी माहिती गोळा करायचो आणि तिथे गेल्यावरच तिथला जो स्थानिक माणूस होता त्यांच्याशी गप्पा मारूनसुद्धा खूप चांगली माहिती मला मिळायची गिरिभ्रमणातल्या किल्ल्यांचा. तसे डोंगर भरपूर आहेत, पण महाराष्ट्राचं किंवा सह्याद्रीचं वैशिष्ट्य म्हणू की तिथे ऐतिहासिक महत्त्व असलेले, ज्याला मिलिटरी फोर्टिफिकेशन म्हणतात, असे दुर्ग जवळजवळ 300च्या आसपास आहेत. त्यातले मी 1990-92पर्यंत साधारणपणे 256 ते 257 गिरिदुर्ग पालथे घातले. असं वाटलं की आता ह्या पुस्तकाचं एक संकलित लोकांसमोर यावं आणि मग डोंगरयात्रा हे पुस्तक सगळ्यांच्या समोर आलं.
त्यांचं वैशिष्ट्य होतं की त्यांचं नियोजन अतिशय चांगलं असायचं. नकाशा वाचन आणि नकाशाचा अभ्यास, जागेचा अभ्यास अतिशय परिपूर्ण असा असायचा. गावांची माहिती आजूबाजूच्या फार चांगली असायची त्यांना.
ज्यावेळेस माझ्या कॉलेज जीवनामध्ये मी भटकंती करत होतो, ट्रेकिंग करत होतो आणि आमच्या वेळेस असं नव्हतं की सोशल मीडिया किंवा हे सगळे विषय नव्हतेच आणि त्यामुळं किल्ल्यांची माहिती, वाटांची माहिती कुठून मिळवायची, तर जे कोण आधी जाऊन आले त्यांच्याकडनं ऐकायचं किंवा जे काही लिखाण आहे ते वाचायचं. आणि त्याच्यामध्ये पाळंदे सरांचं आव्हान हे पुस्तक आणि कपाडिया सरांचं ट्रेक the Sahyadri ही दोन पुस्तकं त्यावेळेस खूप प्रसिद्ध होती. आव्हानचं मुखपृष्ठ तर कायम मला मला मोहित करायचं. लिंगाणा सुळका, शिवस्वरूप लिंगाणा असं ते चित्र होतं आणि त्या ओढीनेच मी पाळंदे सरांना पहिल्यांदा 84-85मध्ये भेटलो आणि मग 86मध्ये मी गिरिप्रेमीत दाखल झालो माझ्या मित्रांबरोबर आणि तेव्हापासून मी पाळंदे सरांना जे पाहतोय ते खूप वेगळं आहे. संपूर्ण आयुष्य झपाटल्यासारखं ज्यांनी सह्याद्री पालथा घातला असा माणूस, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज गिरिप्रेमीत नव्हे तर महाराष्ट्रातले अनेक जण मला वाटतं लिहिते झालेत, अनेक जण खूप चांगल्या पद्धतीने हे सगळं डॉक्युमेंटेशन करू लागलेत. डोंगरयात्रा या पुस्तकाची निर्मिती खरं तर गिरिप्रेमीतच झाली आणि मी त्याच्यात खूप सक्रिय होतो, त्यामुळं तो सगळा प्रवास जेव्हा आठवतो तर तेही खूप वेगळे दिवस होते.
खरं सांगायचं झालं तर आजही कुठलाही नवीन ट्रेक आखताना, कुठली नवीन घाटवाट बघताना, त्याच्या आजूबाजूची गावं शोधताना डोंगरयात्राचा रेफरन्स आल्याशिवाय कोणाची भटकंती पुढं जात नाही. डोंगरयात्रासारख्या तांत्रिक दृष्ट्या अत्यंत सक्षम असलेल्या लिखाणाच्या बरोबरच ललित लेखनामध्ये सुद्धा पाळंदे काकांनी खूप छान असं योगदान दिलेलं आहे. त्यांची डोंगर मैत्री किंवा आव्हान गिरिदुर्गांच्या पहाऱ्यातून ही जी पुस्तकं आहेत ही त्यांच्या ललित लेखनाची जी त्यांच्याकडे अत्यंत सुंदर शैली आहे त्याची साक्षच आपल्याला देतात. खरं तर पाळंदे काका is equal to भटकंती आणि भटकंती is equal to Palande काका हे समीकरण फक्त आमच्याच पिढीसाठी नाही तर येणाऱ्या कित्येक पिढ्यांसाठी तसंच अबाधित राहील.
मला आज खूप आनंद होतोय की सह्याद्री रत्न पुरस्कार त्यांना प्राप्त होतोय. आम्ही सगळे सहकारी याविषयी कृतज्ञ आहोत.
सह्याद्री रत्न हा पुरस्कार त्याला मिळतो याचा आनंद आम्हा सगळ्यांनाच आहे आणि मला विशेषतः आहे जास्त, कारण तो इतक्या उचित माणसाला दिला गेला आहे की त्याच्याशिवाय हे दुसरं या पुरस्कारासाठी दुसरं नाव पुढं कुठलंही पुढं येऊ शकत नव्हतं.
फक्त योग्य नाही तर मला वाटतं की त्या पुरस्काराचा सुद्धा उचित मान या नावामुळं राखला गेला आहे, त्याची एक उंची वाढली आहे.
सह्याद्री मित्र संमेलन नाशिक यांनी 2024 या वर्षासाठी मला सह्याद्री रत्न यासाठी निवडलं, याबद्दल मला खरंच खूप आनंद झाला. आणि हा जो पुरस्कार आहे हा मी सर्वच सह्याद्रीवर प्रेम करणाऱ्या अशा मित्रांना, भावा बहिणींना, ट्रेकर्सना, माउंटेनियर्सना आणि इतरही सह्याद्रीचे जे निसर्गविषयक घटक आहेत त्यात काम करणाऱ्या सर्व संवर्धकांना असतील, दुर्गसंवर्धक आहेत, निसर्गाचा अभ्यास करणारे लोक आहेत, त्यांना हे समर्पित करतो. सह्याद्री रत्न पुरस्कारामुळे मला वाटतं या अशा अभ्यासपूर्ण भटकंतीला, डोळस भटकंतीला अधिक चालना मिळेल असं मला वाटतं.
ज्ञान वाटणे सोपे, पण आनंद वाटणे वाटते तेवढे सोपे नाही, त्रिवार नाही. तेही चौफेर लिहिते होते. आपल्या वाणीने मुग्ध करत ते फुलपाखरासारखे जगत आले आणि आज ते हे झगमगते भटक्यांचे विश्व न्याहाळत कुठेही नकारात्मक वाटेला गेले नाहीत. सकारात्मक दृष्टिकोन ठेवून ते नव्यांच्या पाठीवर हात ठेवत लढ म्हणत राहिले. म्हणून तो आनंद सह्याद्री रत्न आहे.